पार्टी निवडून येतली हा विश्वास सगळ्यांनी व्यक्त केला सगळ्यांनी एक कॉन्फिडन्स कारण निवडणूक जातगी सगळे पहिल्या वेळारूच मिळिल्ले आमची इकडटीव्हीची बैठक जाऊन आशिली आणि इलेक्शन मॅनेजमेंट कमिटी अशा विविध मिळून आशिले आणि त्यामुळे एक वेगळं उत्सव हा सगळ्यांना पळलो आणि एक दोन्ही सीटी जिंकतात अशा पद्धतीचे वातावरण या सगळ्या भीतल्या दिसून येतलं काल अरुणाचल प्रदेश इलेक्शन झाले तर बी जे पी तुमच्या नाही कारण कसे असं की आम्ही सुरुवातीपासून या वेळ एक निकाल वेगळं निकाल असा या वेळ जर आम्ही पोलाचं ट्रेंड पळल आणि प्रत्यक्ष कारण पोलो चालूच पण अदरवायज पळत जर देशातल्या सगळ्या स्टेटीभत नॉर्थ इंडिया साथ इंडिया नॉर्थ ईस्ट असत वेस्ट असो एव्हरी प्रत्येक जाग्याभतर असं एकूय हे असं ना की ज्या भागाभितर भारतीय जनता पार्टीचं खासदार निवडून येऊ न जसे दोन हजार बावीस वीस जण आयले पण विसातल्या बारा तालुक्यात रिप्रेझेंटेशन मेळळे गोयात अशा पद्धतीचे रिप्रेझेटेशन देशभरातल्या सगळ्या स्टेटींनी मेळले म्हणजे आज पळयता असत जर केरळ असत तामिळनाडू असत साऊथ इंडिया तर कम्प्लीट पळतात काल ज्या तर एक्झीट पोलाचे टेन्ट या एक्झिट पोलाचे पण आम्ही प्रत्यक्ष सुरुवातीक म्हणून हा दिल्ली पळला दिल्ली म्हणालो की सातात ते सातूय येतले ज्या तर कॉन्फिडन्स आम्ही पळताले आणि तातूंतल्यान दिसून येते की बऱ्यात चारशे प्लस जे ते चारशे प्लस हे फाल्या पूर्णपणे साखर जातले आणि अरुणचल तुम्ही उल्लेख केला म्हणून की बऱ्याच जणांनी मणिपूर मणिपूर म्हणून विषय गाजले त्या मणिपूरात हे काँग्रेसीक काय मिळू ना कारण त्यांच्यानी खूप रागार आम्ही पहिले राज्यसभा लोकसभेचे कामकाज चलाव नसले केवळ एकच मुद्दा कारण मुद्देच नसताले न आणि खरं म्हणत ते दोन कॉम्यनिटीचे ते दोन समाजा भीतरले झगडे आशिल्ले पण हा ते तरी हाडले आणि बी जे पीक काढून प्रयत्न केला पण लोक सारखे हुशार आसात आणि ज्या तर नॉर्थ इस्टो रिजल्ट आज म्हणजे सुरवात अरुणचल प्रदेश त्यांक देश या टी आणि त्यामुळे एक बरो रिझल्ट नॉर्थ ईस्टान सुद्धा भागाभत भारतीय जनता पार्टीक इन फेवर जातीचं आता काय त्यांचं भवितव्य ते भवितव्य करच्याबद्दल ते कुठे कोण गेले माहीत नाही तर पुढे काय करणार त्यांचं थे कसं काय सांगायचं पण नरेंद्र मोदीजीचे लोकांचा विश्वास आशिल् कारण ही निवडणूक आम्ही पळल्या कारण बऱ्याच जणांनी ठरले की नरेंद्र मोदीजी तिसऱ्या वेळाचे पंतप्रधान करी मत जे असं ते देतले असे ठरविले असं म्हणून आम्ही खूप कडे पळले गोय असत किंवा बाकीच्या आमच्या देशातल्या वेगवेगळ्या राज्यांनी लोकांनी जे आणि त्यामुळे ह्यांच्यानी किती जरी केलं असं तर लोकांना यांच्यावर अजिबात विश्वास नसला आणि म्हणूनच फाल्यां जेव्हा एक्च्युअल काउंटिंग जातले त्यांना त्यांच्या लक्षात येतले की कारण कसे जे लोक हे असतात त्यांचा जर केलो विषय जर हे सगळे स्वार्थाकून भितर आयल्ले राजकारणी असा तो शरद पवार आपल्या पळयता उद्धव ठाकरे आपल्या पुतचा फुडार दिसता लालू प्रसादाक आपल्या फुडार दिसता त्यासाठी समाजवादी केवळ पॉलिटिकल पार्टी म्हणजे ती एक घराणेशैतली पार्टी आणि त्यामुळे सगळे जण जेव्हा तिसरं जो असा दिल्लीचा जणू किती खूप वडले काम केल्या भाषे तुमचा मुलगा परत येणार बी म्हणून सांगून भितर केला काल तो अरे तुझे पाप केलं नाही तुझे खाली लुवाडणूक केली ती केली नाही आणि त्यामुळे ते कधी वडिले तुझे काम केल्यापेक्षा नाही ते त्यामुळे ह्यांचे लोक असं विश्वास दोघतो आणि म्हणून देशातल्या जनतेन विश्वास व नरेंद्र मोदीची चेर असा आणि तो स्पष्टपणे एक्झिट पोल झालेच पण खऱ्या अर्थानं फल्या सगळ्यांनी दिसून येत की कशा पद्धतीचं रिझल्ट व देशभर असं आणि कशा तऱ्हेचं समर्थन हे नरेंद्र मोदीजी कसं आहे फल्या सगळ्यांनी लक्षात येतले आणि सर गोविंद गावडेचे आणि तवडकरांचे ते वाद असलो तो काय वाद कसं ते घरगुती आमच्या हे मॅटर असतात पण त्यातल्या नव्हे आम्ही बोलायतले का आमच्याकडे दोघाय जणांकडे एकटं आम्ही बोलो तो विषय सोपायतले सर तुम्ही असं म्हटलेलं परत ते बोलतात कशा आता की एक सुरुवात कशा आता एक एकदा त्यामुळे आम्ही हे जाऊन इफाल्या निकाल झाल्यानंतर आम्ही दोघे जणांकडे उलयतले सांगला त्यांना आमकां मेळपाक जाय म्हणून त्यांच्यानी सांगितलं असं आपल्या टायम जाय म्हणून त्यामुळे आम्ही दोघे जणांना मेटले हाव आणि मुख्यमंत्री जॉईंटली मिळून त्यांचा विषय जो असा तो सोपे तवडकर म्हणतात तत्वाचा विषय आहे तो काही संपणार कर कशा असा की फायनली आमच्याकडे उलवून त्यामुळे त्या काय सांगला की मुका मिळपाक जाय आणि त्यामुळे फाल्या रिझल्ट झाल्यानंतर परवा केंद्र तरी आम्ही बसून तो विषय सोपवतो आणि सर गेले पण विषय आला तो प्रवीण आल्लेकर आणि बाबू आजगावकर तो त्याला पुढे आकार म्हणतात तुम्ही शिस्तबद्ध पार्टी असेल आता कशी जाता कशी शिस्तबद्ध पार्टी बरोबर आपण ज्यांना कशा बऱ्याच जण आमच्याकडे ज्यांना पार्टीतल्या भीत येतात थोडीशी शिस्त इमिजिएटली लागणार नाही ला, ती थोडे दिस ती लागतात थोडे दिस व पडत तेव्हा प्रवीणाकडे उलय की तुम्ही असे शब्द बाबू आजगावकर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आशिले उपमुख्यमंत्री आशिले त्यामुळे त्यांच्या संदर्भात शब्द जो उच्चार केला तो परत असं जवळपास त्यांना आणि बाबूक सांगला की तुम्ही आणि त्याचे परत काय उन्न येऊ जा आणि उलय हे चुकीचे कोण कोणाकड आडवात आणि अशा पद्धतीचे कोण एखादो निवडून आयोमुळे त्याच्या स्वाधीन सगळं मतदारसंघ असे असा प्रत्येकात रिप्रेझेंटेशन केले असतात काय त्यांच्या बरे मागपी लोक असतात आणि त्यामुळे असे करप ना त्यांना दोघांकडे उलय आणि त्यामुळे दोघां जणांनी ते विषय सोपयतले असं दिसतात सोपला विषय सध्या पण तातुत किती असं की सध्या तरी त्या संदर्भात काय ना मंत्रिमंडळाच्या संदर्भात सेगमेंट करप कर जो कि आता मुख्यमंत्री करतले पण सध्या तरी त्यातून काय हे असेल असे मला दिसतं त्याचं अधिकार तो त्यामुळे त्यातून हा पडत कला आणि संस्कृती मंत्र्यांच्या खात्यांसंदर्भात बऱ्याच तक्रारी आलेल्या नाही म्हणून सांगले त्या संदर्भात किती असं ते मुख्यमंत्री पक्षाची भूमिका काय पक्षाची भूमिका हवी कशी असा की आम्ही मुख्यमंत्र्यांक जे किती असत ते मुख्यमंत्री बोलायचे म्हणजे सांगता चेंजेस होतील असं वाटतं सध्या तरी आता कशा असा अय म्हणप ना नाही म्हणत ना तातुम कारण तो ते योग्य उत्तर मुख्यमंत्री देऊ शकतो कारण त्या अधिकार पूर्णपणे मुख्यमंत्र्यांचा असतात आणि त्यामुळे पण एक प्रश्न असता की सगळे एक निर्णय असत ते विचारतात सांगतात एटलिस्ट आणि त्यानंतर करतात पण सध्या तरी त्यांच्या तकले म्हणून हे विषय जे वेगवेगळे असतात त्या विषयाचे इम्युजली सगळ्यांकडे उलय